इथं पैसे कशाचे काय करताय सगळे? हे कशामुळे चाललंय? काय कारण आहे? तुम्हाला याचं कोण पाठीराखण करतो? तुमचं सीएचचं काय तुमचा प्रकार काय? कशामुळे सीएच कुठे?
खासदार बजरंग सोनवणे यांनी जिल्हा रुग्णालयात सरप्राइज विजिट दिली. प्रचंड दुरवस्था पाहून खासदार भडकले. बीडचे नवनियुक्त खासदार बजरंग सोनवणे यांनी सायंकाळच्या सुमारास बीडच्या जिल्हा रुग्णालयाला सरप्राइज विजिट दिली. खासदार रुग्णालयात पोहोचताच कर्मचाऱ्यांची एकच धांदल उडाली आणि रुग्णांच्या नातेवाईकांनी पाढाच वाचून दाखवला. रुग्णांच्या नातेवाईकांचे रडगाणे ऐकून आणि जिल्हा रुग्णालयातील दुरवस्था पाहून खासदार बजरंग सोनवणे हे चांगलेच भडकले. सरप्राईज विजिट होती, त्यामुळे मी आता संधी देतोय. दुसऱ्यांदा आल्यावर असं काही आढळून आल्यास थेट कारवाईला सामोरे जावे लागेल, असा इशाराच खासदार सोनवणे यांनी अधिकाऱ्यांना दिल्याचे समजत आहे.
इथं पैसे कशाचे काय करताय सगळे? हे कशामुळे चाललंय? काय कारण आहे? तुम्हाला याचं कोण पाठीराखण करतो? तुमचं सीएचचं काय तुमचा प्रकार काय? कशामुळे सीएच कुठे गेले? खरं खरं उत्तर द्या मला. तुम्ही नाही तर मोमेंट रजिस्टर दाखवा मला. नाही, मला मोमेंट रजिस्टर दाखवा. मोमेंटला काय लिहिले तुमचं दाखवा. मोमेंटला तुम्ही बोलले ना मला, दाखवा मोमेंट. तुम्ही काय बाजू घेताय त्यांची? आरडीसी मला तिथं मोमेंट रजिस्टर दाखवा तुम्ही. अरे तुम्ही आज किती दिवस झाले ते आले नाहीत? आरोग्य मला मोमेंट रजिस्टर लिहिलेलं दाखवा ना. हे बघा, तुम्हाला जेवढं कळत असेल मला तेवढं कळत नसेल, पण मला मोमेंट रजिस्टरला त्यांची नोंद पाहिजे. कुठे ते मला तुमची तो ऑफिसच्या पुढे सीसीटीव्ही आहे, आहे का नाही? तुमच्या सीसीटीव्ही ती कधी इन झाले ते कधी आउट झाले दाखवा. कधी आले होते एका दवाखान्यामध्ये? 8-8 दिवस दवाखान्यात येत नाही, तो दवाखाना सांभाळतोच कशाला? त्यांना जर घरची कामं करायची असले तर घरी आमच्या जिल्ह्याला वारेवर कशाला सोडतात? आणि हे चालणार नाही. तुम्हाला काय झालं मला माहित नाही, तर मी आता लोकप्रतिनिधी म्हणून तुम्हाला विनंती करणार आहे सर्वांना की पद्धत जी तुमची चालली ती चुकीची आहे. तुम्हाला कोण पाठीराखण करतं?